श्री स्वामी समर्थ. उदया रथसप्तमी, 21 तांदळाचा अतिशय प्रभावी उपाय, कितीही कठीण इच्छा पूर्ण होतील, दारिद्र्य नष्ट होईल. 21 तांदळाचा हा गुप्त उपाय पलटून टाकेल तुमचं नशीब. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. उद्या 25 जानेवारी रविवार एक असा दुर्मिळ योग जुळून आलेला आहे जो तुमच्या आयुष्यातील सर्व अंधकार दूर करून प्रकाशाचे नवीन किरण घेऊन येणार आहे. उद्या आहे रथसप्तमी, ज्याला आपण आरोग्य सप्तमी किंवा सूर्य जयंती असेही म्हणतो. तुम्ही आजवर अनेक उपाय केले असतील, अनेक व्रत वैकल्य केले असतील, पण आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी गेम चेंजर ठरणार आहे. आज मी तुम्हाला अशा एका गुप्त उपायाबद्दल सांगणार आहे जो केवळ 21 तांदळाच्या दाण्यांशी संबंधित आहे. हा उपाय इतका प्रभावी आहे की तुमची कितीही कठीण इच्छा असो, ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, दारिद्र्याने पिच्छा सोडला नसेल तर हा उपाय नक्की करा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला विनंती करते की ही संधी सोडू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मध्येच मी अशी एक गोष्ट सांगणार आहे जी या उपायाला 100 पट जास्त शक्तिशाली बनवेल. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, ओम सूर्यदेवाय नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. तुमच्या एका कमेंटमुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मकता येऊ शकते. व्हिडिओ आवडला तर आत्ताच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, रथसप्तमी म्हणजे साक्षात सूर्यनारायणाचा जन्मदिवस. असं म्हटलं जातं की याच दिवशी भगवान सूर्याने 7 घोड्यांच्या रथावर स्वार होऊन संपूर्ण जगाला प्रकाशमान केलं होतं. पण तुम्हाला माहीत आहे का, या दिवशी केवळ सूर्याची पूजन नाही तर अन्नातील सर्वात पवित्र मानला जाणारा अक्षदा म्हणजेच तांदळाचा एक विशिष्ट वापर केल्यास तुमची कुंडली बदलू शकते. अनेकांना प्रश्न पडतो की आमच्याकडे सर्व काही असूनही सुख नाही किंवा कष्ट करूनही यश का मिळत नाही. याचं उत्तर दडलं आहे तुमच्या घरातील अन्नपूर्णा आणि सूर्य यांच्या संबंधात. रथसप्तमीला तांदळाचा हा उपाय का करायचा, यामागे एक प्राचीन रहस्य आहे जे मी आज उलगडणार आहे. आता नीट लक्ष देऊन ऐका. हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी सूर्योदयाच्या वेळी किंवा सकाळी 10 वाजेपर्यंत करायचा आहे.
21 अखंड तांदळाचे दाणे, तांदूळ तुटलेले नसावेत, ज्याला अक्षदा म्हणतो. एक तांब्याचा कलश, थोडे गंध, चंदन आणि लाल फूल. कृती सांगते, ऐका. सकाळी स्नान करून स्वच्छ लाल किंवा पिवळे वस्त्र परिधान करा. एका तांब्याच्या कलशात शुद्ध पाणी भरा. त्यात थोडे गंध आणि लाल फूल टाका. आता ते 21 तांदळाचे दाणे तुमच्या उजव्या हाताच्या तळव्यावर ठेवा. तुमची जी काही सर्वात मोठी इच्छा असेल, जी पूर्ण होत नाही, ती मनात 3 वेळा आठवा. आता एक एक तांदळाचा दाणा कलशात टाकताना ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा उच्चार करा. 21 वेळा मंत्र आणि 21 दाणे. त्यानंतर हा कलश घेऊन सूर्याला अर्घ द्या. अर्घ देताना पाण्याची धार तांदळासह खाली पडली पाहिजे. तांदळाचे दाणे अर्घ दिल्यानंतर जमिनीवर विखुरले जातात, पण तिथेच एक मोठी चूक आपण करतो. ती चूक टाळण्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे ते मी शेवटच्या भागात सांगेन. तर दारिद्र्य नाशासाठी विशेष गुप्त उपाय सांगते, तो पण ऐका. ज्यांच्या घरात पैशाची चणचण आहे किंवा कर्ज वाढले आहे त्यांच्यासाठी हा दुसरा उपाय. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याच्या कडक उन्हात घराच्या उंबरठ्यावर तांदळाच्या पिठाची एक छोटी रांगोळी काढा. ही रांगोळी सूर्याच्या रथाच्या चाकासारखी असावी आणि त्या रांगोळीच्या मध्यभागी एक तेलाचा दिवा लावा. असं केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा जळून खाक होते आणि लक्ष्मीचा कायमस्वरूपी वास राहतो. हे तंत्र इतके प्रभावी आहे की 7 पिढ्यांचे दारिद्र्य दूर करण्याची ताकद यात आहे, असे शास्त्र सांगते. मित्रांनो, रथसप्तमीला दूध ओतू घालण्याची क्षीर रांधणे म्हणतात त्याला, क्षीर रांधणे प्रथा आहे. पण तांदळाचे महत्त्व काय? तांदळ हा चंद्राचा कारक आहे आणि सूर्य हा आत्म्याचा. जेव्हा सूर्याचा दिवशी आपण चंद्राच्या धान्याचा तांदूळ वापर करतो तेव्हा मन आणि शरीर यांचा सुवर्ण संगम होतो. यामुळे मानसिक शांती मिळते आणि निर्णय क्षमता वाढते. म्हणून हा उपाय केवळ आर्थिक नसून शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठीही उत्तम आहे. रथसप्तमी हा दिवस भगवान सूर्यनारायणाचा जन्मदिवस साजरा केला जातो. या दिवशी दूध आणि तांदूळ यांचा अनन्यसाधारण महत्त्व आहे. शास्त्रानुसार या दिवशी या दोन गोष्टींचा संगम म्हणजे ऊर्जा आणि शीतलता, म्हणजे सूर्य आणि चंद्र यांच्या शक्तीचे मिलन मानले जाते. दूध आणि तांदळाचे आध्यात्मिक महत्त्व सांगते, ते पण ऐका. सूर्य आणि चंद्रमाचा संगम. ज्योतिषशास्त्रात तांदूळ हा चंद्राचा कारक मानला जातो, तर दूध हे पवित्रतेचे प्रतीक आहे. रथसप्तमी हा सूर्याचा दिवस आहे. जेव्हा आपण सूर्याच्या प्रखर ऊर्जेला दूध आणि तांदळाचा खीर किंवा नैवेद्य दाखवतो, तेव्हा जीवनातील उष्णता म्हणजेच त्रास कमी होऊन शीतलता म्हणजेच शांती प्राप्त होते. अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद सुद्धा मिळतो. सांगते ऐका. तांदूळ हे अक्षदा, ज्याचा क्षय होत नाही असे मानले जातात. रथसप्तमीला तांदळाचा वापर केल्याने घरात वर्षभर धान्याची कमतरता भासत नाही. आरोग्यप्राप्तीसुद्धा होते. ते कसे होते ऐका.
रथसप्तमीला सूर्याच्या उन्हात दूध उकळण्याची प्रथा आहे. असे मानले जाते की त्या दुधात सूर्याची किरणे शोषली गेल्यामुळे ते औषधी बनते. हा रथसप्तमीचा सर्वात मुख्य विधी आहे. घराच्या अंगणात किंवा गॅलरीत जिथे सूर्याचा प्रकाश येईल तिथे मातीच्या सुगड्यात किंवा तांब्याच्या पात्रात दूध तापवायला ठेवा. त्या दुधात थोडे तांदूळ आणि गूळ टाका. जेव्हा दुधाला उकळी येऊन ते पात्राबाहेर ओतू जाते, तेव्हा ते सूर्याला अर्पण केले जाते असे मानले जाते. दूध ज्या दिशेला ओतू जाईल त्यावरून शुभ शकून ठरेल. फायदा सांगते ऐका. यामुळे घरातील दारिद्र्यता बाहेर जाते आणि ऐश्वर घरात येतं. 21 तांदळाचा दाण्यांचा गुप्त उपाय सांगते, लक्ष देऊन ऐका. 21 अखंड तांदळाचे दाणे घ्या. ते दूध आणि गंगेच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. सूर्याला अर्घ देताना हे 21 दाणे तांब्याच्या कलशात टाका आणि ओम घृणी सूर्याय नमः म्हणत अर्घ द्या. हा उपाय नोकरीतील अडथळे दूर करण्यासाठी, अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी अत्यंत गुणकारी आहे. तांदळाच्या पिठाची रांगोळी आणि दिवा. रथसप्तमीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तांदळाच्या पिठाने सूर्याच्या रथाची किंवा 7 घोड्यांची रांगोळी काढा. त्यावर गाईच्या तुपाचा दिवा लावून सूर्याची आरती करा. फायदा काय होतो सांगते ऐका. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होते आणि कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य सुधारते. चंद्राच्या दोषावर उपाय, तो पण ऐका. जर तुमच्या पत्रिकेत चंद्र कमजोर असेल किंवा मानसिक ताण असेल तर रथसप्तमीला तांदूळ आणि दुधाचे दान मंदिरात करावे. या दिवशी पांढऱ्या वस्तूचे दान केल्याने सूर्याच्या कृपेने चंद्राचे दोष मिटतात. आरोग्यासाठी महत्त्व.
रथसप्तमी साधारणपणे ऋतू बदलण्याचा काळ येतो. या दिवशी उघड्यावर दूध उकळून त्याचा प्रसाद घेतल्याने शरीराला व्हिटॅमिन डी आणि सूर्याची वैश्विक ऊर्जा मिळते, ज्यामुळे त्वचा विकार आणि हाडांचे आजार बरे होण्यास मदत होते. उद्या 25 जानेवारीला हा उपाय करताना मनात पूर्ण श्रद्धा ठेवा. रथसप्तमीच्या दिवशी आदित्य हृदय स्तोत्राचे पठण केल्यास तांदळाच्या उपायाचे फळ शतपटीने वाढते. तर मित्रांनो, उद्याची ही सुवर्णसंधी सोडू नका. हे 21 तांदळाचे दाणे तुमचे नशीब पलटू शकतात. श्रद्धा आणि विश्वास ठेवा, कारण विश्वासाने केलेला कोणताही उपाय कधीही वाया जात नाही. मी मागील सांगितल्याप्रमाणे सूर्याला अर्घ दिल्यावर जे तांदूळ जमिनीवर पडतात त्यातील फक्त एक दाणा उचलून आपल्या तिजोरीत ठेवा. हे तुमचं सौभाग्य जागृत करेल. तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा एकदा आठवण करून देते, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, ओम सूर्यदेवाय नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांचेही कल्याण होईल. भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत सूर्यनारायणाची कृपा तुम्हा सर्वांवर राहो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.